आणि ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हे एकच खूप ज्योतिरावांच्या मनात होतं. असंच एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी एका शाळेत गेले होते. तेव्हा फराळ नावाचा प्रसार करायचा आहे ना, so educated woman first, because if a woman educated, the whole house will educated. पण तुम्ही लोक वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाहीत. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री आजपासून म्या तुला शिकवणार. झाला, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलंटी आकार उकार बे एक बे बेदुनी चार, हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि बघता बघता काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी, होय शनिवारी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपाटासारखं जगलात तर काम तमाम होईल, शेळपाटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखे जगलात ना तर नाम होईल. पण समाजाचं मात्र समाजाचं मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हे कोळीत सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतलं यात कोणता धर्म बुडतो? इतका तकलादू असू शकतो का हा धर्म? अहो, धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म? शाळेत जाताना शेण फेकलं मी सहन केलं, दगडफेक केली तरीही मी सहन केलं, शेण फेकलं, दगडफेक केली, शिव्या दिल्या, थुकलं तरीही मी सगळं सहन केलं. पण आता मात्र माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. आणि अचानक एक घटिंगण माझ्यासमोर येतो आणि म्हणतो, ए डोळे, कुठे निघालेस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव परिवाराच्या पत्नी आहोत. ते असा हात घेतला, सनकन त्याच्या कानाखाली लावली आणि सुनावलं, आज आलायस थोबाड फुटलाय, आज आलायस थोबाड फुटलाय, पण जर पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवीन. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असू द्या, ती नेहमीच अन्यायाची बळी ठरत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिला सती जायचं? आपला नवरा वारला यात तिचा काय दोष? म्हणूनच आम्ही आवाज उठवला. इंग्रज सरकारने सती प्रथाही सुरू केली. त्यानंतर आम्ही विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला म्हणजेच यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. यशवंताच्या दुडूदुडू धावण्यानं आमचं अंगण कसं भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं, शिकवलं आणि डॉक्टर सुद्धा बनवलं. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. काखेत काठीवर लोक धडाधडा पडू लागली होती. तेव्हा मी यशवंताला सांगितलं, यशवंत आपल्याला हॉस्पिटल उभारायचंय. यशवंतानं हॉस्पिटलही उभारलं. आम्ही सर्व रुग्णांचा उपचार करत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य होता, त्यामुळे कधी ना कधी तो मलाही होणार होता आणि यशवंतालाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो या समाजासाठीच ना, मग याच समाजसेवेसाठी जर मरण पत्करावं लागलं तर मरणा तुझं स्वागत आहे. अहो, सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची मी सावित्री माईही झाली. आणि बघता बघता आमच्या अठरा शाळा झाल्या. सती प्रथा, केशवपण या सर्वांवर आम्ही मात केली, कारण आनंद होता तो आयाबाया शिकण्याचा. आणि म्हणून म्हणाल, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. का तर एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करू शकते. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. मुलगी झाली तर आणू नका डोळ्यात पाणी, तिलाही शिकवून बनवा झाशीची राणी. धन्यवाद.
यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या आपल्या जालना जिल्हा परिषदेच्या सदस्या आदरणीय आशाताई पांडे, त्यांच्यासोबत आलेल्या माळीताई, मतकरताई, त्याचप्रमाणे दानेसाहेब, दा-, दानेताई, त्याचप्रमाणे या शाळेचे सर्व शिक्षक शिक्षिका, त्याचप्रमाणे विद्यार्थी बालमित्रांनो, अतिशय सुंदर असं सावित्रीबाईंचं वर्णन या ठिकाणी आपल्या समोर दीपाली वाघ या मुलीने, या शाळेची विद्यार्थिनी आहे, अतिशय छान असं पाठ त्या ठिकाणी तिने सादर केलेले आहे. अशा सावित्रीच्या लेखी सर्वच तयार हो आणि या शाळेची उत्तरोत्तर उत्तरोत्तर प्रगती हो अशी एक शुभेच्छा व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
ज्योती प्राथमिक विद्यालयाच्या वतीने सावित्रीबाई फुले यांची एकशे त्र्याण्णवी मला असं वाटतं एकशे चौऱ्याण्णवी jayanti आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे केंद्र प्रमुख सोनवणे सर, आमचे दुसरे केंद्र प्रमुख बडगे सर, या शाळेचे सर्वस्वी असलेले आमचे दाने सर आणि दाने मॅडम, उपस्थित असलेल्या माजी नगर अध्यक्ष तसेच नगरसेवक आमच्या माळीमामी, उपस्थित असलेल्या रामेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या संचालिका आमच्या मतकर मावशी, उपस्थित असलेल्या ठाकरेताई असेल, देशपांडे ताई असतील, आमच्या या ठिकाणी इंगळेताई आहेत आणि खरंच ज्यांच्यासाठी माता सावित्रीने अंगावर शेण माती घेतली, खरं म्हणजे या वर्दीमध्ये जर महिला बघितल्या तर अभिमान वाटतो की ज्या कार्यासाठी सावित्रीबाईंनी अंगावर शेण माती घेतली ते कुठेतरी सार्थ झालेलं आहे. आणि खरंच या ठिकाणी अशा अनेक महिला आहे की सावित्रीबाई फुले जर नसत्या तर निश्चित आमच्यासारख्या सर्वसामान्य महिलेला आज या ठिकाणी हे स्टेजही उपलब्ध झालं नसतं, आमचा आदर सत्कारही झाला नसता. आणि आज वेगवेगळ्या क्षेत्रात महिला जे कार्य करतायत की जसं आज दाने मॅडम आहेत तर एवढ्या एवढे सगळे मुलं शिकवण्याचं ते या ठिकाणी काम करतायत, तर निश्चित त्या ठिकाणी सावित्रीचा वारसा कुठेतरी पुढे चालवल्याचा त्या ठिकाणी अभिमान आम्हाला वाटतो. आणि अशा अनेक महिला आहेत की वेगवेगळ्या क्षेत्रात आज या ठिकाणी काम करतायत. परंतु या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की पोलीस खात्यामध्ये या मॅडम काम करतात. आज आपण वेगवेगळ्या घटना अशा बघतो आणि मग आपल्याला पश्चाताप होतो की खरंच या गोष्टीसाठी आमच्या सावे माता सावित्रीने अंगावर शेण माती घेतली होती का, तर ती फक्त घेतली होती आम्हाला महिलांना सन्मान मिळवून देण्यासाठी, मुलीच्या शिक्षणासाठी. म्हणून माझी सर्व मुलींना या ठिकाणी विनंती आहे की आपल्यासाठी खूप महिलांनी बलिदान केलेलं आहे आणि या बलिदान आपल्या शिक्षणासाठी केलेलं आहे. त्यामुळे शिक्षण घेत असताना आपल्याला फक्त शिक्षण घ्यायचं आहे आणि या माताचं नाव त्या ठिकाणी आपल्या स्वतःच्या आईचं आणि सावित्री माता असतील, माता रमाई असतील, राष्ट्रमाता जिजाऊ असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, यांचं नाव आपल्याला त्या ठिकाणी पुढे घेऊन जायचंय. पण शा शिक्षण शिकत असताना आपण जर वेगळ्या वळणाला गेलो तर निश्चित त्या ठिकाणी आपलं आयुष्य खराब होतं आणि ज्या कारणासाठी या सगळ्या गोष्टी घडल्या त्यापासून आपण कुठेतरी बाजूला होतो. म्हणून माझी मा सगळ्या मुलींना विनंती आहे की निश्चित माता सावित्री असेल यांच्यापासून आपण आजच्या दिवशी काय घ्यायचं आहे तर निश्चित हे घ्यायचं आहे की ज्या मातेने आपल्यासाठी शेण माती घेतली, तिचं नाव आपल्याला पुढे न्यायचंय आणि फक्त शिकण्यासाठी आलेलो आहे तर फक्त शिक्षणच घ्यायचंय, एवढाच ध्यास आपल्याला या ठिकाणून या जयंतीच्या निमित्ताने घेऊन जायचा आहे. खरं म्हणजे मी नेहमी म्हणत असते की आम्ही काही थोडंफार राजकीय क्षेत्रात किंवा इतर क्षेत्रात करू शकलो. मी स्वतःनी जवळपास वय लग्न झाल्यानंतर अठरा वर्ष गृहिणी म्हणून काम केलं, परंतु निश्चित आमच्या समोर डोळ्यासमोर काही महिला अशा होत्या की त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं होतं. मी नेहमी माझ्या आईला जिजाऊ म्हणत असते, मामीला सावित्रीबाई फुले म्हणत असते आणि मतकर मावशीला अहिल्याबाई होळकर म्हणत असते. म्हणजे या तीन मूर्त्या नेहमी डोळ्यासमोर असतात, तर निश्चित कायम प्रेरणा त्या ठिकाणी मिळत असते. त्यामुळं आपल्या या ज्या थोर माता यांच्याकडून आणि आपल्या स्वतःच्या आईकडून निश्चित प्रेरणा घेऊन मुलींनी त्या ठिकाणी पुढे जायचंय आणि या मातेने आपल्यासाठी जे मोठं बलिदान केलेलं आहे निश्चित आपल्याला येणाऱ्या काळात सुद्धा त्याची परतफेड त्या रूपाने करायची, एवढीच विनंती आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने करते आणि थांबते. धन्यवाद.
सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव जयंती निमित्त सर्वांना अक्षर ज्योती प्राथमिक विद्यालय व अक्षर ज्योती इंग्लिश स्कूल यांच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच सर्व पालक व सर्व जनतेस मी या प्रसंगी शुभेच्छा देतो. अक्षर ज्योती प्राथमिक विद्यालय व अक्षर ज्योती इंग्लिश स्कूल च्या माध्यमातून आम्ही गेल्या बारा वर्षापासून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न या रॅलीतनं करत असतो. या रॅलीचा मुख्य उद्देश आमचा असा आहे की शिक्षणाची जनजागृती व्हावी आणि त्या पद्धतीनं मुलांना मुलींना शिक्षण समान मिळावं या प- यासाठी आम्ही जनजागृती रॅली ही दरवर्षी गेल्या बारा वर्षापासून काढत आहोत आणि याच्यामधनं सामाजिक सलोखा निर्माण होण्यासाठी सुद्धा खूप मोठा प्रयत्न होत असतो. अशाच पद्धतीनं आम्ही याच्यामध्ये वृक्षदिंडी, ग्रंथदिंडी आणि या बरेचसे असे अनेक असे समूहाचे पण या यापूर्वी देखील आम्ही अ, म, रॅलीच्या माध्यमातून काढलेले आहे. आणि आमचा सर्वात महत्त्वाचा उद्देश हाच आहे की आपल्या अ, ज्ञानाचा उपयोग, शिक्षणा शिक्षणाचा उपयोग झाला पाहिजे. त्यासाठी ही श- शैक्षणिक जनजागृती रॅली आम्ही ही दरवर्षी आमच्या शाळेतर्फे काढत असतो.